सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
यांचा वाढदिवसानिमित्त खाऊ वाटप हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. प्रथमतः मी आपले लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना विद्यालयातर्फे वाढदिवसाच्या हार्दिक अशा शुभेच्छा देते आणि त्यानिमित्ताने खाऊ वाटप करण्यासाठी इथे जे मान्यवर उपस्थित राहिले आहेत सर्वांचं विद्यालयातर्फे हार्दिक असं स्वागत करते. अशा थोर व्यक्ती किंवा असे कणखर नेतृत्व जेव्हा तुम्हा सर्व विद्यार्थ्यांना कौतुक करत असतात तेव्हा ही कौतुकाची थाप निश्चितच प्रशंसनीय असते. त्यामुळे विद्यार्थ्यांचं मनोबल निश्चितच वाढतं आणि मुलांना प्रोत्साहन मिळत असतं. शैक्षणिक काम करत असताना या सर्व विद्यार्थ्यांचं मनोबल यामुळे आपल्याला वाढलेलं दिसून येतं. मी थोडक्यात आपल्या विद्यालयाची माहिती सांगते. यावर्षी आमच्या दहावीचा जो निकाल आहे तो शंभर टक्के लागलेला आहे आणि त्र्याण्णव टक्के त्र्याण्णव टक्के मार्क मिळवून आमची आदिती.
आणि याच अनुषंगाने पुरंदर तालुक्यातील सर्व शाळांमध्ये देखील मोठ्या प्रमाणात खाऊ वाटपाचा कार्यक्रम या अभिष्ट चिंतनाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने संपन्न होत आहे.
ते फ्रेशनेस कशा कशा कशातनं वाढवला तुम्ही? कोणता मोबाईल कोणता आहे? हा.
याच अनुषंगाने आज आपल्या विद्यालयात देखील हे मान्यवर या कार्यक्रमाचा भाग म्हणून इथे उपस्थित झालेले आहेत. आपण सर्वजण पुन्हा एकदा त्यांचं जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया. यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस जिल्हा युवक सरचिटणीस सन्माननीय राहुलजी गायकवाड, वीर देवस्थानचे अध्यक्ष सन्माननीय राजेंद्रजी धुमाळ, नीरा कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सन्माननीय शरदजी जगताप, भिवडी गणाचे अध्यक्ष सन्माननीय रामजी जगताप, त्याचबरोबर भिवडी गावचे सामाजिक कार्यकर्ते सन्माननीय विनोदजी शिंदे, सामाजिक कार्यकर्ते सन्माननीय राहुल गायकवाड, वीर गावचे सामाजिक कार्यकर्ते सन्माननीय पांडुरंग धुमाळ हे मान्यवर इथं उपस्थित झालेले आहेत. त्याचबरोबर या गावच्या क्रियाशील माजी सरपंच सन्माननीय उज्ज्वलाताई पोमन, विद्यमान धडाडीचं नेतृत्व उपसरपंच सन्माननीय शरदजी शिवरकर आणि सामाजिक कार्यकर्ते सन्माननीय शुभमजी पोमन या मान्यवरांचं देखील इथं आगमन झालेलं आहे. या सर्वांचंच मी आपल्या आचार्य प्रल्हाद केशव अत्रे विद्यालय पिंपळे या शैक्षणिक संकुलाच्या वतीनं मनपूर्वक स्वागत करतो आणि स्वागतपर मनोगत, प्रास्ताविकपर मनोगत आपलं व्यक्त करत आहेत विद्यालयाच्या मुख्याध्यापिका आदरणीय दळवी मॅडम यांना मी विनंती.
देशाचे
राष्ट्रीय नेते, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, तुम्हा आम्हा सर्व महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादांच्या वाढदिवसानिमित्त देशामध्ये, राज्यामध्ये, सर्व जिल्ह्यामध्ये वाढदिवस मोठ्या धूमधडाक्यामध्ये साजरा होतोय. त्याचंच औचित्य साधून पुरंदर तालुक्यामध्ये देखील राष्ट्रवादीचे नेते मग संभाजीराव झेंडे साहेब असतील, सन्माननीय पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे विद्यमान चेअरमन दुर्गाडे सर असतील, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष प्रमुख मंडळींनी त्या ठिकाणी ठरवलं की देशामध्ये, राज्यामध्ये ज्या पद्धतीने दादांचा वाढदिवस साजरा होतोय त्याच पद्धतीने आपल्या पुरंदर तालुक्यामध्ये वाढदिवस साजरा करावा. आणि मग अजित सप्ताह नावाने एक सप्ताह आम्ही चालू केला. त्या सप्ताहामध्ये वाढदिवसानिमित्त एक प्रोग्राम तयार केला. त्या प्रोग्रामचा एक भाग म्हणून आपण आज आपल्या पिंपळे गावामध्ये मग अंगणवाडी असेल, जिल्हा परिषद असेल, आपला हायस्कूल असेल, या सर्वच मुलांशी संवाद साधावा, थोडंसं मार्गदर्शन करावं, दादांच्या वाढदिवसानिमित्त मुलांचं तोंड गोड करावं, हा हा हेतू ठेवून आम्ही आपल्या शाळेमध्ये आलेलो आहोत. आणि या कार्यक्रमाचे प्रमुख थोड्याच वेळात येणार आहेत उत्तम बापू धुमाळ, वीर देवस्थानचे विद्यमान अध्यक्ष सन्माननीय राजेंद्र बापू धुमाळ, पुणे जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे युवकांचे अध्यक्ष सन्माननीय राहुलजी गायकवाड, या वीर भिवडी जिल्हा परिषद गटाचे अध्यक्ष सन्माननीय प्राध्यापक राम जगताप, आपल्या गावच्या माजी सरपंच, परंतु त्यांनी आपल्या कामाचा ठसा संपूर्ण पुरंदर तालुक्यात दाखवलेला आहे. फार पूर्वीपासून आम्ही त्यांना उज्ज्वलाताईंना ओळखतो. त्या उज्ज्वलाताई आपल्या शाळेच्या मुख्याध्यापिका मॅडम, आपले सर्व प्राध्यापक सहकारी कर्मचारी वर्ग, शुभमजी पोमन, या गावचे विद्यमान उपसरपंच सन्माननीय शिवरकर साहेब, सर्वच व्यासपीठावरील ग्रा ग्रामस्थ मंडळी, आमच्याबरोबर आलेले सर्व सहकारी, समोर बसलेले सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी आणि पत्रकार मित्रांनो, आपण साजरा करतोय. मी एक दोन चार मिनिटामध्ये ताई बोलतो. उज्ज्वला ताईंना माहिती आहे, आपल्या मुख्याध्यापकांना माहिती आहे, सर्व प्राध्यापकांना माहिती आहे. दादा एक आगळं वेगळं रसायन, तो आपल्या दिवसाची सुरुवात पहाटे साडेपाच वाजता करतो.
राजकीय क्षेत्रामध्ये काम करत असताना सामाजिक कामा कामाची नेहमीच बांधिलकी असते. पाच वाजता उठून सहा वाजता आपल्या खुर्चीमध्ये बसतो आणि जे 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 कामं दिवसभरात योजलेली असतात ते पाहतात. मग शाळेची कामं असतील, सामाजिक विकासाची कामं असतील, सकाळी सहा वाजता जाऊन दादा त्या ठिकाणी तत्परतेने काम पाहतात. कामाचा दर्जा, गुणवत्ता सगळ्या गोष्टीची पाहणी करतात. मुलांनो, ते, ते झालं दादांचा भाग. राजकीय गोष्टी सांगायचं म्हणलं ते अनेक वेळा मुख्यमंत्री, अनेक दहा अकरा वेळा या राज्याचा अर्थसंकल्प मांडला. असा महान नेता, त्याचा वाढदिवसानिमित्त आपण कार्यक्रम करत असताना मुलांना आपण पाहिलं असेल, गेल्या एकोणीस तारखेला एक सायकल रॅली होती पुणे ते बारामती. ती सायकल रॅली आपल्या तालुक्यामधून सासवडमधून गेली. त्याचं चांगल्या पद्धतीने स्वागत त्या ठिकाणी आम्ही सर्व मंडळींनी व्यासपीठावर केलं. तदनंतर जेजुरीला एक आरोग्य शिबिर घेतलं, त्यामध्ये सर्वसामान्य लोकांच्या सगळ्या प्रकारच्या तपासण्या केल्या. तदनंतर वाल्याला आपल्या वाघेरे विद्यालयाचं एन सी सीचं कॅम्प आहे, त्या कॅम्पने त्या ठिकाणी वृक्षारोपण केलं, चांगल्या पद्धतीचा कार्यक्रम झाला. नंतर आम्ही जी व्यासपीठावरील सगळी मंडळी आहोत त्या सगळ्या मंडळींनी पुरंदर तालुक्यात ज्या ज्या शाळा असतील, अंगणवाडी असतील, जिल्हा परिषद शाळा असेल, हायस्कूल शाळा असेल, इंग्लिश मीडियम शाळा असेल, ज्युनियर कॉलेज असेल, कॉलेज असेल, त्या विद्यार्थ्यांना सोयीप्रमाणे काही ठिकाणी आम्ही छत्र्या वाटल्या, काही ठिकाणी वया अधिकारी झाले, काही मनपा नगरपालिका क्षेत्रामध्ये अधिकारी झाले. आम्ही त्यांचं काही वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये त्यांनी आपलं नाव पिंपळ्या पिंपळे गावचं नाव त्या ठिकाणी उज्ज्वल करायचं काम त्यांनी त्या ठिकाणी केलं. त्या त्याचीच भूमिका आज जे तुम्ही समोर बसलेले आहात, तुम्हाला त्या भूमिकेतून पुढे जावं लागणार आहे. याच विद्यार्थ्यातले विद्यार्थी काही ग्रामपंचायत सदस्य होतील, काही गावगाडा चालवतील, काही मुली उज्ज्वलाताईंसारखे सरपंच होतील, काही तालुक्यामध्ये चमकतील, काही जिल्ह्यामध्ये चमकतील, त्या त्या क्षेत्रामध्ये कार्य करतील. त्यातमधल्या काही विद्यार्थी शासकीय नोकरीमध्ये जातील, काही I S केडरला जातील, कोण तहसीलदार होईल, कोण कलेक्टर होईल, कोण संरक्षण खात्यामध्ये जाईल, अनेक प्रकारे कोण काही शेती करतील, उत्कृष्ट शेती करतील. मी पाहतो आमचे मित्र शेती कर कसा मिळेल त्याचा पूर्ण अभ्यास या पिंपळ्यामधून पूर्ण तालुक्याने घेतला आणि तोच धडा आपल्याला पुढच्या भविष्यकाळामध्ये करायचा आहे. आपल्यातले विद्यार्थी, मी थोडं पुढे जाऊन बोलेल की नासासारख्या शास्त्रज्ञ जी संस्था आहे त्या संस्थेमध्ये आपल्यातल्या विद्यार्थ्यांनी काम करावं, पिंपळ्याचं नाव मोठं करावं आणि अशा उत्तुंग वेगवेगळ्या ठिकाणी मग I S cadre असेल, संरक्षण खात्यातलं मोठं मोठी मोठी पदं असतील, एअरफोर्समधली पदं असतील, नेव्हीमधली पदं असतील, आपण त्या पदावर जावं. आम्ही जी व्यासपीठावर सर्व मंडळी आहेत बसलेले, त्या सगळ्यांच्या शुभेच्छा, शुभाशीर्वाद दादांच्या वाढदिवसानिमित्त तुमच्या पाठीशी सदैव राहतील. काही अडचणी आल्या तरी आम्ही सर्व पालकवर्ग तुमच्याबरोबर नेहमी आहोत. तुम्हाला शिकवणारे सगळे प्राध्यापक असतील, मुख्याध्यापक असतील, सगळे गावचे गावकरी मंडळी असतील, तुमच्या प्रत्येकाच्या प्रत्येकाच्या पाठीशी सदैवपणे उभे आहेत. त्याच्यामध्ये ते आम्ही आमचं कर्तव्य समजतो. त्याचाच एक भाग जाता जाता सांगतो, ज्यांचा वाढदिवस आपण साजरा करतोय ते सन्माननीय राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा, त्यांनी मोठे पवार साहेबांनी बारामतीला एक विद्या प्रतिष्ठान नावाचं शैक्षणिक संकुल केलं. तुम्ही ज्यावेळी दहावीतून बाहेर पडता, कॉलेजमधून, सासवडमधून बाहेर पडता, तदनंतर त्यांना वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये करिअर करायचं असतं. मग कोण सायन्सनी जातो, कोण कॉमर्सनी जातो, कोण आर्टनी जातो, कोण अभियांत्रिकी शाखेला जातो, कोण विधी म्हणजे वकिली शास्त्राकडे जातो. सगळ्या पद्धतीचे कॉलेजेस त्या बारामती त्यांनी बारामतीमध्ये त्यांनी उभे केलेत. तुम्हाला त्या ठिकाणी तुमच्या इच्छेप्रमाणे त्या ठिकाणी ऍडमिशन मिळेल. त्याचा दुसरा भाग म्हणून कैलासवासी आप्पासाहेब पवारांनी शारदा